दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पुर्णा नगर परिषदेतील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह येथे नगर परिषद कर्मचाऱ्यासह दीपक भालेराव, सोनाजी खिल्लारे, नरहरी सातपुते, विजय इंगडे, सदानंद कराळे, अभियंता जाधव, निलेश कोल्हे, चांदू सोनुले यांच्या वतीने उत्तमदादा कांबळे यांचा वाढदिवस पेढे वाटून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त नगर परिषद वाचनालयातील विद्यार्थ्यांना पेन वहीचे वाटप उत्तमदादा कांबळे यांच्या वतीने करण्यात आले. नगर परिषद कर्मचाऱ्याचा सत्कारही करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे, गौतम ससाने, रौफ कुरेशी, मारुती ढाले, पत्रकार कैलास बलखंडे, अनिल आहिरेसह अनेक मान्यवरांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर उत्तमदादा कांबळे यांनी सर्वांचे आभार मानले.
पुर्णा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणि स्नेही मित्रांनी एक माझा वाढदिवस करण्याचं ठरवून त्या ठिकाणी नगरपालिकेच्या सभागृहामध्ये, सांस्कृतिक सभागृहामध्ये माझ्या वाढदिवसाचं आयोजन केलं आणि माझा वाढदिवस संपन्न केला. आणि त्या ठिकाणी माझे पत्रकार मित्र, सामाजिक कार्यकर्ते मारुती ढाले, रौफ सर, विद्यार्थी मित्र, वाचनालयातील विद्यार्थिनी यांना रजिस्टर व पेन वाटप करण्यात आलं आणि इतर मान्यवरांचा सत्कार करण्याचा जो माझा मनसुबा होता तो मी पूर्ण केला. त्याचा मला मनस्वी आनंद वाटतो. आणि या सर्व जमलेल्या लोकांनी माझ्यावर जे भरभरून प्रेम केलं, माझा गौरव केला, त्याबद्दल उपस्थित सर्वांचे आणि ज्यांनी येता आलं नाही त्यांनी माध्यमांच्याद्वारे, मीडियाच्याद्वारे, व्हॉट्सअपच्याद्वारे माझ्या वाढदिवसाला त्यांनी शुभेच्छा दिला. अशाही सर्व मित्रांचे, आप्तगणांचे मनस्वी आभार मानतो आणि यापुढेही त्यांच्या ऋणामध्ये असंच राहू इच्छितो. त्यांचं सदोदित माझ्यावरचं प्रेम असंच राहावं अशी मी तथागताचरणी प्रार्थना करतो. असा पुनश्च माझ्या माझा मनसुबा मी तयार केलेला आहे. एवढंच या प्रसंगी सांगून सर्वांचे आभार मानून.